नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आज सकाळी ठीक 9च्या दरम्यान बारामती येथे आदरणीय अजितरावजी पवार दादा यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे बरोबर एक 4 ते 5 सहकारी होते, त्यांचंही दुःखद निधन झाले आहे. आज या ठिकाणी आम्ही आरग जिल्हा परिषद गटामधून, त्याचबरोबर आरग गण, खटाव गण या सर्व उमेदवारांच्या वतीनं आम्ही आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्रित जमलो आहोत. आणि या दुःखद घटनेमुळे महाराष्ट्रामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे आणि ही राजकारणाची पोकळी भरून निघणं थोडं कठीणच आहे. तथापि आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, आमच्या आरग जिल्हा परिषदच्या गटाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आम्ही सर्वजण वाहत आहोत. तरी सर्वांनी एक 2 मिनटं आहे तसं जागेवरती स्तब्ध उभा राहायचं आहे आणि ही त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. धन्यवाद. यानंतर आज आपले सर्व जे कार्यक्रम होते, ह्या आकस्मिक दुर्घटनेमुळे सर्व कार्यक्रम आपण रद्द करीत आहोत आणि हे रद्द केलेले कार्यक्रम आपण उद्या नव्याने जोमाने सुरू करू. या ठिकाणी इतर काही न बोलता फक्त त्यांना श्रद्धांजली अर्पण करून आपण या ठिकाणी थांबूया, एवढीच सर्वांना मी विनंती करतो.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.